लोकांची तुफान गर्दी जमली. सगळ्या गर्दीच्या माना खाली झुकलेल्या, उभं राहण्याची जागा शोधत असलेल्या, गर्दीच्या आजूबाजूला पोलिसांच्या गाडीचे लाल दिवे घिरट्या घालणारे, गर्दीचा आवाज कानावर पडत असतो, पण त्या आवाजाला शब्द नसतात. पण अचानक गर्दीच्या माना वर उंचावल्या जातात, अचानक गर्दीच्या मुठी वळतात, अचानक गर्दीच्या आवाजाला शब्द फुटतात, जय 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 सेना. ऐकून KGF, Salaar किंवा याच टाईपमधल्या कुठल्याही साऊथच्या पिक्चरचा सीन वाटला असेल. हा सीन साऊथमधलाच आहे, हा सीन एका अभिनेत्यासाठीचाच आहे, पण हा सीन आंध्र प्रदेशच्या रस्त्यांवरचा आहे. हा सीन पॉवर स्टार पवन कल्याणचा आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकांनंतर लोक पवन कल्याणवर हसले. त्याचं राजकारण संपलं, त्याचं फिल्मी करिअर संपलं, पवन कल्याणच संपला. एक नाही अनेक चर्चा झाल्या. आंध्र प्रदेशमध्ये जगनमोहन रेड्डींनी 175 पैकी 151 जागा जिंकून एक हाती सत्ता मिळवली होती. जिथं राजकारण कोळून पिलेले चंद्राबाबू नायडू संपले असं बोललं जात होतं, तिथं 2014 पासून राजकारणात चाचपडत असणारा पवन कल्याण टिकणं लोकांना अशक्य वाटत होतं. पण पवन कल्याण चुकला, हारला, खचला, पुन्हा उभारला, लढला आणि जिंकलाही. त्याचा विजय 100% स्ट्राईक रेटनं आलाय. त्याचा विजय देशाचं राजकारण बदलवणारा ठरलाय. एक रात्र, एक निर्णय आणि एक पवन कल्याण. राजकारण कसं बदललं त्याचीच ही स्टोरी. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. पवन कल्याण मेगास्टार चिरंजीवीचा भाऊ, साऊथच्या फिल्म इंडस्ट्रीमधला पॉवर स्टार. त्याच्या पिक्चरमध्ये तो कायम आक्रमक हिरो असायचा, अन्यायाविरुद्ध लढणारा, गरिबांचा मसिहा आणि आधी हिरोईन ज्याच्याकडे ढुंकून पण पाहायची नाही, मग त्याच्याच गळ्यात पडायची, असा टिपिकल हिरो. आता साऊथचा हिरो नुसता पिक्चर पुरता मर्यादित राहत नसतो, त्यांना त्यापेक्षा मोठा कॅनव्हास दिसत असतो. राजकारण, जनता आणि सत्ता ही गोष्ट चिरंजीवीने हेरली. त्यानं स्वतःचा पक्ष काढला, प्रजाराज्यम. या पक्षाची युथ विंग होती युवा राज्यम. पवन कल्याण या संघटनेचा अध्यक्ष, पण फक्त नावापुरता. चिरंजीवीचं राजकारण अल्पायुष्य ठरलं. YS Rajshekhar Reddy यांच्या झंझावातापुढं चंद्रबाबू नायडू टिकले नाहीत, त्याच्या चिरंजीवीचा प्रश्नच नव्हता. हा पक्ष काँग्रेसमध्ये विसर्जित झाला. पवन कल्याणला हा निर्णय आवडला नाही, तो राजकारणापासून लांब राहिला. लोक म्हणायला लागली, कोनिडेला कुटुंब राजकारणातून संपलं. पण पवन कल्याणनं 2014 मध्ये स्वतःचा राजकीय पक्ष काढला, जनसेना पार्टी. तेव्हा पंतप्रधान पदाचे उमेदवार असलेल्या मोदींच्या सोबत त्यांना राज्यात राजकीय हालचाली सुरू केल्या. लोकांचे प्रश्न मांडायला सुरुवात केली. आक्रमकपणे आंदोलन करणं, समोर कुठलाही पक्ष किंवा नेता असला तरी त्याला फैलावर घेणं, हा साऊथमध्ये चालणारा राजकारणाचा पॅटर्न पवन कल्याणनंही चालवला. बघता बघता 2019च्या आंध्र प्रदेश विधानसभा निवडणुका लागल्या. पवन कल्याणनं दोन गोष्टी जाहीर केल्या. पहिली, जनसेना पक्ष कुठल्याही पक्षाशी आघाडी न करता आंध्र प्रदेशमधल्या सगळ्या जागा लढवणार, आणि दुसरी, स्वतः पवन कल्याण 2 जागांवर विधानसभा निवडणूक लढवणार. पण यातली एक गोष्ट हुकली, पवन कल्याणनं आघाडी करत निवडणूक लढवली. डावे पक्ष आणि मायावतींची बसपा सोबत असलेल्या पवन कल्याणच्या जनसेना पक्षानं 137 जागा लढवल्या, जिंकून आली ती फक्त एक जागा. स्वतः पवन कल्याणला यश आलं 2 पैकी 0 जागांवर. खरं तर 2019च्या विधानसभा निवडणुकांमध्ये आंध्र प्रदेशमध्ये जगनमोहन रेड्डी यांच्या लाटेसमोर चंद्राबाबू नायडू सुद्धा टिकले नव्हते. 175 पैकी 151 जागा जिंकून जगनमोहन रेड्डी आंध्र प्रदेशमध्ये सत्ताधीश झाले होते. इथून पुढे राजकारण त्यांच्याच भोवती फिरत राहणार आणि पवन कल्याण पूर्णपणे संपणार असा लोकांचा अंदाज होता. पण ज्या लोकांना राजकारणात पेशन्स साधायची कला जमते, ज्या लोकांना राजकारणात टायमिंग साधणं जमतं, ती लोक संपत नाहीत. पवन कल्याणही संपला नाही. तो उभा राहिला एका रात्रीतून, तेही एकटा नाही, चंद्राबाबू नायडूंना सोबत घेऊन. ती रात्र होती 9 सप्टेंबर 2023ची. आंध्र प्रदेशचे माजी मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांना सरकारनं स्किल डेव्हलपमेंट प्रोग्राममध्ये घोटाळा केल्याच्या आरोपात तुरुंगात टाकलं होतं. खरं तर चंद्राबाबू हे सुद्धा पवन कल्याणचे जुने राजकीय विरोधकच, पण चंद्राबाबू यांना अटक होण्याबद्दल लोकांच्या मनात रोष आहे हे पवन कल्याणनं ओळखलं होतं. जगनमोहन रेड्डींच्या वर्चस्वाला धक्का द्यायचा असेल तर एकत्र येणं हाच पर्याय होता. पवन कल्याण गाड्यांचा ताफा घेऊन विजयवाडाकडे निघाला. त्या रात्री तुफान पाऊस पडत होता आणि आंध्रच्या रस्त्यांवर दिसत होत्या त्या वेगात पळत असलेल्या गाड्या, सगळ्याच्या सगळ्या पवन कल्याणच्या ताफ्यातल्या. आता पवन कल्याण जेलमध्ये जाऊन चंद्राबाबू नायडू यांना भेटणार असं चित्र उभं राहिलं आणि पोलिसांनी हनुमंचपल्ली गावात पवन कल्याणला अडवलं. यानं पोलिसांचा विरोध केला पण मागं हटला नाही. वेळ पडली तर रस्त्यावर झोपला पण झुकला नाही. जगनमोहन रेड्डी आपल्या विरोधकांवर दबाव टाकतायत का हे परसेप्शन एका रात्रीत सेट व्हायला सुरू झालं. चंद्राबाबूंना सहानुभूती मिळाली आणि जगन विरोधकांना चेहरा, नाव पवन कल्याण. रात्र संपली, दिवस उजाडला आणि आंध्रचं राजकारण बदलायला सुरुवात झाली. कारण 14 सप्टेंबरला पवन कल्याणनं जेलमध्ये जाऊन चंद्राबाबू नायडू यांची भेट घेतली आणि त्यानंतर बाहेर आल्यावर एक घोषणा केली, आपण चंद्राबाबू नायडू यांना साथ देत आहोत. पण पुढची चाल यापेक्षा मोठी होती, कारण JSP आणि TDP एकत्र आले तशी समीकरणं झपाट्यानं बदलली. चंद्राबाबू नायडू हे कम्मा समाजाचे तर पवन कल्याण हे कापू समाजाचे. पवन कल्याणला समुद्र किनाऱ्यावरच्या पट्ट्यात पाठिंबा तर चंद्राबाबूंची शहरी भागात हवा. या दोघांचा फोर्स एकत्र आला आणि या नव्या युतीची ताकद वाढली. पण 2024ला पुन्हा लोकसभा आणि विधानसभा एकत्रच होत असल्यानं फक्त दोघांचा फोर्स पुरेसा नव्हता. पण जसजशा निवडणुका जवळ यायला लागल्या तसं पवन कल्याणनं रान उठवायला सुरुवात केली. त्यानं सगळ्या आंध्रामध्ये यात्रा काढली. या यात्रेसाठी एक स्पेशल गाडी बनवली, वराही. आपण करत असलेल्या प्रत्येक गोष्टीची चर्चा होईल हे त्यानं डोळ्यासमोर ठेवलं आणि वर्कआउट सुद्धा केलं. एका बाजूला सत्ताधीश असलेले जगनमोहन रेड्डी लोकप्रियतेच्या शिखरावरून खाली येत होते. त्यांनी लोकप्रिय ठरलेल्या योजना आणल्या असल्या तरी प्रशासनावरची पकड ढिली होत होती. कित्येक गोष्टींमध्ये आंध्र प्रदेश बॅकफुटवर गेलं होतं. विरोधकांनी हा मुद्दा लावून धरला. राज्याला स्ट्रॉंग विरोधी पक्ष पाहिजे ही गोष्ट लोकांपर्यंत पोहोचवली. पवन कल्याण गाडीच्या टपावर बसून फिरायचा, कधी वराहीमधूनच त्याचं भाषण व्हायचं. जगनमोहन रेड्डी यांनीही बस यात्रा काढली होती. खरं तर त्यांनाही एका यात्रेनेच यश दिलं होतं, पण यंदाचा डाव बसवला पवन कल्याणनं, तेही वन साइड. गर्दीतली भाषणं, लोकांच्या आवडलेल्या मुठी आणि जय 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 सेना हा जयघोष. वातावरण फिल्मी झालं, पण निवडणुका बाकी होत्या. पवन कल्याण प्यादी हलवत बसला नाही. त्यांना आंध्र प्रदेशमधला वजीर हलवला. चंद्राबाबू नायडू आणि भाजप हे समीकरण बसवलं. मोदींची लोकप्रियता, चंद्राबाबू नायडू यांना जेलमध्ये 52 दिवस काढावे लागल्यानंतर उभी राहिलेली सहानुभूती आणि पॉवर स्टार पवन कल्याणचं स्टारडम, सगळा सेटअप लागला होता. पण तरीही भीती होती वोट ट्रान्सफर होणार का याची. कारण पूर्वाश्रमीचे तीन कट्टर विरोधक एकत्र येणं हे लोकांमध्ये रुजणं आणि रुजवणं दोन्ही अवघड होतं. पण हे सुद्धा शक्य झालं. कारण होतं पवन कल्याणचं टायमिंग. ज्या दिवशी चंद्राबाबू नायडू यांना पोलिसांनी उचललं होतं त्याच रात्री पवन कल्याण त्यांना भेटायला जेलकडे निघाला. पोलिसांनी अडवलं पण मागं हटला नाही. पुढं आपण तेलुगू देसम पार्टी सोबत आहोत याची घोषणा चंद्राबाबू नायडू जेलमध्ये असताना त्याच जेलच्या बाहेर उभं राहून केली. साहजिकच चंद्राबाबूंची अटक, जगनमोहन रेड्डींचं वाढतं वर्चस्व यामुळे मरगळलेल्या टीडीपीच्या केडरला पवन कल्याणनं बूस्टर दिला. आपल्या नेत्यासाठी पवन कल्याण धावून आला एवढंच डोक्यात ठेवून टीडीपीची मतं जेएसपी कडे फिरले आणि जर विधानसभेत टिकायचं असेल तर टीडीपीची मदत पाहिजेच हे ओळखून जेएसपीची मतं टीडीपीकडे वळली. भाजपचा आंध्र प्रदेशमध्ये फार मोठा वोट शेअर नव्हता, पण तरीही पवन कल्याणनं ही बेरीज लावली आणि सत्ताधारी भाजपनं मोक्याच्या क्षणी आपली यंत्रणा या मित्रपक्षांच्या मागं उभी केली. मग झाल्या निवडणुका. विधानसभेत भाजप, टीडीपी, जेएसपी अशी युती एकत्र लढली. भाजपनं 10 जागा लढवल्या, 8 जिंकल्या. टीडीपीनं 144 जागा लढवल्या, 135 जिंकल्या आणि पवन कल्याणनं 21 जागा लढवल्या, जिंकल्या किती तर 21च्या 21, स्वतः पवन कल्याण सकट. हेच लोकसभेबद्दल बोलायचं झालं तर भाजपनं 6 जागा लढवल्या, 3 जिंकल्या. टीडीपीनं 17 जागा लढवल्या, 16 जिंकल्या आणि पवन कल्याणनं 2 जागा लढवल्या, जिंकल्या किती तर 2 पैकी 2.
आंध्र प्रदेशची विधानसभा, आंध्र प्रदेशमधली लोकसभा, पवन कल्याणच्या जनसेना पक्षाचा स्ट्राईक रेट किती? 100%. 5 वर्ष आधी संपला म्हणून लोक ज्या पवन कल्याणला हिणवत होती तो स्वतः आमदार झाला. त्याच्या पक्षाचे 21 आमदार निवडून आले, 2 खासदार निवडून आले. त्यानं उभा केलेला प्रत्येक उमेदवार जिंकून आला. आंध्र प्रदेशमध्ये जगनमोहन रेड्डींना हादरा देऊन चंद्राबाबू नायडू आणि पवन कल्याणनं सत्ता बसवली. चंद्राबाबू नायडू यांच्या रिवायवलचं कारण त्यांना अटक झालेल्या रात्रीच भेटायला जाणारा पवन कल्याण ठरला. पण या सगळ्याचा फायदा काय झाला याचं उत्तर जाणून घ्यायला आपल्याला बघावं लागतं चंद्राबाबू नायडू आणि पवन कल्याण सध्या कुठल्या पोझिशनमध्ये आहेत, ते काय करू शकतात. तर या दोघांचे मिळून खासदार आहेत 18 आणि बहुमतापेक्षा एनडीएकडे जास्त असलेले खासदार आहेत 21. प्रश्न 3 आकड्यांचा आहे, प्रश्न 2 पक्षांचा आहे. 2 आणि 3 आकडे छोटे वाटत असले तरी प्रश्न देशातल्या सत्तेचा आहे. आता ज्या चर्चा सुरू आहेत त्यानुसार आंध्र प्रदेशला विशेष दर्जा, मंत्रिमंडळात चांगली खाती, करांमध्ये सूट, मोठे इन्फ्रा प्रोजेक्ट, राजधानी उभी करण्यासाठी केंद्राची मदत, या सगळ्या गोष्टी मिळाल्या तरच या 18 जणांचा पाठिंबा एनडीएला मिळेल. आंध्रला हवी असलेली प्रत्येक गोष्ट मिळवण्याची संधी मिळाली. सूत्र चंद्राबाबू नायडू यांच्या हाती असले, किंग मेकरचा शिक्का त्यांच्या नावावर बसत असला तरी KGF मध्ये एक सीन आहे बघा. अधिराच्या दणक्यामुळे संपलेला रॉकी पुन्हा उभारून सगळी दुनिया टाचेखाली आणतो आणि सुरुवातीपासून सोबत असलेला खासिम चाचा मफलर खांद्यावर टाकून टेचात पुढे येतो. कारण KGFचं साम्राज्य जिंकणारा चेहरा रॉकीचा असला तरी क्या चाहिए रे तेरे को असं म्हणत रॉकीला पुढे आणणारा खासिम चाचाच असतो. साऊथच्या पिक्चरमध्ये राजकारण असतं की साऊथच्या राजकारणात पिक्चर? उत्तर देणं कठीण आहे, पण एक रात्र एक निर्णय यावर राजकारण फिरवणारा किंग मेकर एकच, पवन कल्याण.